माझी आई मला एक वाक्य सांगायची, बाळकिशोर, जगाच्या पाठीवरती मनुष्य किती जरी मोठा झाला तरी मनुष्यानं हे जमिनीवरती राहावं. माझ्या आई नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग. रायगडी मंदिरी वसे माझा राजा, चरणासी अर्पित आजन्म ही काया, जगदीश्वरासी बांधली जयाची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती. जेने धर्म जिताविलाची बळी, तो संभाजी राजा जान नव्हाळी, कावतरला जयाची आकुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी किर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग माऊली महावैष्णव ज्ञानराज माऊलीचा चार चरणाचा आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वैकुंठवासी सौभाग्यवती सुनंदा सुरेश सांगळे यांच्या प्रथम पुण्य स्मरणार्थ संत गाडगेबाबा हॉल, हंगेवाडी, तालुका संगमनेर या पावन पवित्र गावामध्ये चालू असला हरिनाम सोरधरा दादा चालू असला हरिनाम सप्ताह हा एक दिवसाचा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम. आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज माझ्या वाट्याला आलेली कीर्तनाची सेवा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य, नामवंत गायनाचार्य, नामवंत हार्मोनियम वादक, नामवंत माईक सिस्टीम, नामवंत सिस्टीम या सगळ्यांच्या विद्यमान चालू असला आजचा एक दिवसीय किर्तन महोत्सव. आणि या कीर्तनाला निवडलेला अभंग माऊली महावैष्णव ज्ञानराज माऊलीचा 3.5 हाताच्या नरदेहाला उपदेश करणारा सुंदर अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गेल्या एक वर्षापूर्वी आपल्यामधून निघून गेलेल्या वैकुंठवासी सुनंदा सुरेश सांगळे या माऊलीला भावनेनं भावांजली, श्रद्धेनं श्रद्धांजली, आदरानं आदरांजली वाहत असताना फार अंतकरणाला वाईट वाटतं. त्याचं कारण असं आहे, आज ही दोनही मुलं असतील, संदीप दादा असेल, सुरेश दादा असेल, यांच्या जीवनामध्ये परत आईचं छत्र मिळणार नाही. आणि म्हणून सांगावं तेवढं थोडं आहे मायबाप. एका कीर्तनकारानं आईचं वर्णन केलं म्हणजे आईचं उपकार फिटणार नाही, लक्षात ठेवा. एका कीर्तनकारानं वर्णन केलं म्हणजे सुरेश दादांचं दुःख मी निवारू शकत नाही, पण माऊली ज्ञानोबारायाच्या या अभंगानं ते दुःख हलकं करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज, एक वर्ष झाला रे दादा या सांगळे परिवारामधून हे आईचं छत्र निघून गेलं. ज्यांनी मला फोन केला ते असणारे आमचे बुरकुल दादा, माझे परमस्नेही असणारे आमचे दादा. दादांनी मला सांगितलं, महाराज ही आई इतकी गोड होती आणि जी माणसं चांगली असतात, ऐका मी काय सांगतो, जी माणसं मनाने चांगली असतात, जी माणसं मनाने मोठी असतात, देव त्यांना या पृथ्वीवरती ठेवत नसतो. मग जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला. जो जगाला आवडतो तो देवाला आवडतो, लक्षात ठेवा. या न्यायाप्रमाणे ही माऊली एक वर्ष झाला रे दादा या गावामध्ये दिसली नाही. एक वर्ष झाला रे दादा ही माऊली मंदिरात दिसली नाही. एक वर्ष झाला रे दादा ही माऊली कुणाच्या लग्न कार्यात दिसली नाही. एक वर्ष झाला रे दादा ही माऊली घरामध्ये दिसली नाही. आणि ज्या घरातली माऊली निघून गेली, मी काय सांगतो ध्यान देऊन ऐका, ज्या घरातली माऊली निघून गेली त्या घरातला दिवा विजला. विजला हो नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी, विजला हो नंदादीप कसा जाऊ मी,
विजला नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी, विजला नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी,
विजला हो नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी, विजला हो नंदादीप कसा जाऊ
विजला नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी, विजला नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी.
सावळी ओ माझी आई मला किती ओ प्रेम देई, सावळी ओ माझी आई मला किती ओ प्रेम देई, विजला ओ नंदादीप
कसा मंदिरी, हो विजला नंदादीप कसा
मंदिरी. सावळी व माझी आई मला किती व प्रेम देई, विजला हो नंदा दीप कसा जाऊ मी मंदिरी. एक सांगू, साऊंड सिस्टीम वाले दादा, फार गोड सिस्टीम आहे, पण एक जाता आता मी सांगून जाईन तुम्हाला. आई कीर्तनकारामधून आई सांगणाऱ्या कीर्तनकाराला विचारू नका, मग ज्याच्या जीवनात आई नाही अशा कीर्तनकाराला विचारा आईचं महत्व काय असतं ते. ज्याच्या जीवनामध्ये आई निघून गेली अशा कीर्तनकाराला कधीतरी भेटा, तो कीर्तनकार तुम्हाला सांगेल आईचं महत्व काय असतं ते. बाबा मी नारदाच्या गादीवरती उभा आहे आणि जाता जाता सांगतो, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, आज 7 वर्ष झाले माझ्या आईला जाऊन. 7 वर्षांपासून असा एक दिवस गेला नसेल, पांडुरंगाची शपथ सांगतो, अशी वेळ गेली नसेल का ज्या वेळेला मला माझ्या आईची आठवण आली नसेल. प्रत्येक क्षणा क्षणाला आईची आठवण येते, मिनटा मिनटाला आईची आठवण होते. माझी आई मला एक वाक्य सांगायची, बाळकिशोर, जगाच्या पाठीवरती मनुष्य किती जरी मोठा झाला तरी मनुष्यानं हे जमिनीवरती राहावं. माझ्या आईचं हे वाक्य माझ्या आयुष्यभर कानामध्ये दुर्मळत राहतं. आणि जाता जाता सांगतो, माई बाप हो, माझी आई मला सांगायची, बाळकिशोर, मी ज्यावेळेस मरल ना त्यावेळेस तू रडायचं नाही. मी म्हणायचो, आई का रडायचं नाही? माझी आई मला म्हणायची, बाळकिशोर, ज्यावेळेस मी मरल त्यावेळेस तू जगातला सगळ्यात भाग्यवान मुलगा असशील. का? कारण तू ज्या ज्या गावात कीर्तनाला जाशील, ज्या ज्या गावात कीर्तन करशील, त्या त्या गावात तुझ्यासमोर हजारो माता माऊल्या बसलेल्या असतील आणि त्या हजारो माता माऊल्या तुझी आई होतील. हे माझ्या आईचं वाक्य होतं. हे वाक्य माझ्या आजही कानावरती फिरतंय महाराज. मी तुम्हाला कशा करता सांगतोय, ज्याची आई गेली त्या कीर्तनकाराला विचारा आईचं महत्व. बुरकुल दादा, आम्ही 3 वाजता घरी जातो, कधी कधी 2 वाजता घरी जातो. आणि ज्या वेळेला कीर्तन करून घरी जातो, ज्या कीर्तनकाराची आई जिवंत आहे तो जगाच्या पाठीवरचा सगळ्यात श्रीमंत कीर्तनकार आहे. का श्रीमंत आहे? कारण 3 वाजता 2 वाजता ज्यावेळेस घरी जायचा प्रसंग येतो, जर आई जिवंत असेल ना, ज्या कीर्तनकाराची आई हयात असेल ना, ती आई गेल्या गेल्या विचारत असते, ए किशोर, जेवण आलास का रे माझ्या वाघा? काही शब्द असतो, जेवण आलास का रे? पण ज्याची आई गेली त्याला जेवण आला का असं कोणीच विचारणारा नसतं, लक्षात ठेवा. आणि हे हक्काचं व्यासपीठ म्हणजे आई असते.
कशाला सोडून गेली आई स्वर्गा,
कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला. कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला. कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला. कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला.
ज्याची आई गेली त्याला विचारा कधीतरी आईचं महत्व. श्यामची आई नावाचा एक ग्रंथ आहे मायबाप हो, तुम्ही श्यामची आई ग्रंथ वाचा, नक्की वाचा. त्या ग्रंथामध्ये आईचं महत्व सांगितले साने गुरुजींना. साने गुरुजी ज्यावेळेस अटक होते त्यावेळेस त्यांनी 42 रात्रींचं वर्णन कारागृहामध्ये कारागृहांच्या भिंतीवरती केलेलं आहे. त्या 42 रात्रींमध्ये त्यांनी आपल्या आईचं महत्व लिहिलेलं आहे. त्यावेळेला ते सांगतात की मला माझ्या आईची फार आठवण यायची. आणि मला वाटतं ज्यावेळेस साने गुरुजी ते चरित्र लिहित होते त्यावेळेस एक वर्ष त्यांच्या आईला झालं होते, अंदाज माझा, कारण त्यांनी वर्षश्राद्धाचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे, आईच्या वर्षश्राद्धाचं. ते लिहितात, मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस मी पुण्याला शिक्षणाला होतो आणि शिक्षणाला पुण्याला असल्यामुळे माझ्या आईचा ज्या वेळेला एखादा पत्राद्वारे मेसेज यायचा त्यावेळेस तो मेसेज मी वाचायचो, मला माझ्या आईची आठवण यायची. पण आज का कुणास ठाऊक पहाटे 4 वाजता आई माझ्या स्वप्नामध्ये आली आणि 4 वाजता स्वप्नात आलेल्या आईनं मला हाक मारली, श्याम श्याम म्हणून आवाज झाला. मी झोपेमधून जागा झालो पहाटे 4 वाजता. 4 वाजता ज्यावेळेस मी झोपेतून जागा झालो त्यावेळेस मी इकडे तिकडे पाहिलं तर माझी आई कुठं मला दिसत नव्हती. आई दिसेना म्हणून माझ्या लक्षात आलं मला स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नामध्ये मला माझ्या आईनं हाक दिली होती. आई म्हणून कोणी आई सहाक मारी, ती हाक येई कानी. हाक कानावरती आल्याबरोबर साने गुरुजी जागे झाले होते. इकडे तिकडे पाहिलं होतं तर आई कुठं दिसत नव्हती. आई दिसत नाही आणि म्हणून शेजारी गेले, दरवाजा वाजवला तर मित्रमंडळी झोपलेले होते. म्हटले, श्याम अरे झोप, तुला स्वप्न पडलं असेल वाईट. नाही रे राजा हो, मला स्वप्न असं पडलं की माझी आई या जगाचा निरोप घेते. मला स्वप्न असं पडलं की माझी आई आता मला कायमची सोडून जाणार आहे. आणि म्हणून साने गुरुजी रडायला लागले, मला माझ्या आईकडे जायचंय. काही करून 8 वाजेपर्यंत साने गुरुजींना वाट पाहिली मायबाप. आणि 8 वाजता साने गुरुजी पुण्याच्या बस स्टँडवरती गेले. बस स्टँडवरती गेलेले साने गुरुजी भीक मागू लागले, कारण जवळ पैसे नव्हते, आईला भेटायला जायचंय, काय करावं. साने गुरुजींचं गाव रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पालगड नावाचं गाव आहे. त्या पालगडला जाण्याकरता साने गुरुजींक पैसे नव्हते. अशा वेळेला साने गुरुजींना बस स्टँडवरती भीक मागितली आणि त्यावेळेस तिकीट होतं 5 रुपये. बाबा पालगडला जाण्याकरता 5 रुपये देखील जवळ नव्हते. साने गुरुजींना एक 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 रुपया भीक मागितली, 4 रुपये जमा झाले, 1 रुपया बाकी होता. आता काय करावं, काय करावं म्हणून साने गुरुजी त्या बस स्टँडवरती एका शेटजीच्या पाया पडतात आणि त्या शेटजीला सांगतात, शेटजी मी तुमच्या इथे बशा धुण्याचं काम करतो, काही काम करेल, पण मला फक्त 1 रुपया द्या ना शेटजी. त्या शेटजीनं सांगितलं, श्याम मी तुला पैसे देणार नाही, पण एक काम केलं तर तुला रुपया मिळेल. आणि काय काम करायचं? काही नाही, एवढी बॅग घे आणि त्या बसवरती नेऊन ठेव. ती बॅग डोक्यावरती घेतली साने गुरुजींना आणि बसवरती चढायला लागले. 2 पावलं वरती चढले, धाड दिशी आवाज झाला, बॅग खाली कोसळली. कारण लहान मुलगा असल्यामुळे त्यांना ती बॅग पेलवली नाही.
बॅग खाली कोसळली. बॅग उचलण्याकरता श्याम गेले. त्यावेळेस बॅगच्या चिंदड्या चिंदड्या झाल्या होत्या, बॅग फुटली होती. शेटजींना मुस्कटात मारले आणि साने गुरुजींना हाकलून दिलं. अपमानास्पद बोलणं केलं. साने गुरुजी रुसले, रडू लागले आणि देवाला दोष देऊ लागले, देवाला हाक मारू लागले. हे पंढरीच्या मालका, मला माझ्या आई करता ए देवा कुठून तरी एक रुपया मिळवून देणारे देणारे पांडुरंगा. हाक मारली. मी असं ऐकलं होतं रे देवा, तू संतांच्या दारामध्ये धावून जातोस. मी असं ऐकलं होतं रे देवा, तू एक हाक मारल्याबरोबर संतांच्या घरी राबतोस. मग माझ्यासाठी येणार रे देवा. ज्या सुखा कारणी देव वेडावला, ज्या सुखा कारणी देव वेडावला, वैकुंठ सांडोनी, वैकुंठ सांडोनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी राहिला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला.
धन्य धन्य ते संत सदन,
धन्य धन्य ते संत सदन.
आज ते लक्ष्मी सहित शोभे नारायण,
लक्ष्मी सहित शोभे नारायण,
नारायण नारायण नारायण, वैकुंठ
सोडूनी संत सांडूनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला देव.